स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला नवरात्रीच्या नऊ रंगांबद्दल माहिती सांगणार आहे. तसेच भवानी मातेचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय माता दी जरूर लिहा. स्वामी भक्त हो, उद्या आहे तीन ऑक्टोबर गुरुवार, म्हणजे नवरात्रीचा पहिला दिवस. तर पहिल्या दिवसाचा रंग आहे पिवळा. तर चार ऑक्टोबर शुक्रवार, नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाचा रंग आहे हिरवा. पाच ऑक्टोबर शनिवार, नवरात्रीच्या तिसऱ्या दिवसाचा रंग आहे राखाडी. सहा ऑक्टोबर रविवार, नवरात्रीच्या चौथ्या दिवसाचा रंग आहे केशरी. सात ऑक्टोबर सोमवार, नवरात्रीच्या पाचव्या दिवसाचा रंग आहे पांढरा. आठ ऑक्टोबर मंगळवार, नवरात्रीच्या सहाव्या दिवसाचा रंग आहे लाल. नऊ ऑक्टोबर बुधवार, नवरात्रीच्या सातव्या दिवसाचा रंग आहे निळा. दहा ऑक्टोबर गुरुवार, नवरात्रीच्या आठव्या दिवसाचा रंग आहे गुलाबी. अकरा ऑक्टोबर शुक्रवार, नवरात्रीच्या नवव्या दिवसाचा रंग आहे जांभळा. चला तर मग आपण आता एक भजन गाऊया. भवानी मातेचे एक सुंदर भजन म्हणूया. दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण. तुळजापूरची भवानी आली, माहूरगडाची रेणुका आली. छमछम वाजती पायात पैंजण. तुळजापूरची भवानी आली, माहूरगडाची रेणुका आली. छमछम वाजती पायात पैंजण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान.
वणी गडावर सप्तशृंगीला गरबा खेळण्या निरोप दिला. बांगड्या वाजती हातात खनखन. वणी गडावर सप्तशृंगीला गरबा खेळण्या निरोप दिला. बांगड्या वाजती हातात खनखन. गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान. गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान. गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान. कोल्हापूरची लक्ष्मी माता आली. सोलापूरची रूपा भवानी माता आली. गोंधळ घातला ढोल वाजे डमडम. कोल्हापूरची लक्ष्मी माता आली. सोलापूरची रूपा भवानी माता आली. गोंधळ घातला ढोल वाजे डमडम. गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान. गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान. गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान. धन्यवाद.